नमस्कार, सोलापुरी कट्टा न्यूज चॅनल मध्ये कोण होणार प्रभागाचा पुढारी यामध्ये आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये. आपल्यासोबत आहे शिवसेनेच्या अ, ताई, अ, त्यांचं नाव आहे कृष्णाताई बिरादार. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया. ताई नमस्ते.
नमस्कार. प्रथमतः सर्व मतदार बंधू भगिनी यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र.
काय सांगाल ताई, अ, कशी चालली आहे तुमची तयारी?
प्रभाग क्रमांक तेवीस अधिकृत उमेदवार आम्ही चार आहे. आमचं पॅनल एज्युकेटेड आहे. मदन पोलके सर हे शिक्षक आहेत, लताताई गायकवाड हे शिक्षिका आहेत, प्रकाशजी राठोड हे सहाय्यक आयुक्त आहेत. मी ग्रॅज्युएशन आहे आणि समाजसेविका आहे. मी गेल्या एक वर्षापासून समाजसेवेच्या माध्यमातून आमच्या प्रभागात फिरत आहे. त्यांची समस्या हे तळागाळापर्यंत मी पोहोचलेला आहे. त्यांच्यापर्यंत त्यांची समस्या हे काय आहे, त्यांच्या गरजा काय आहेत हे मला माहिती आहे. म्हणून आमच्या प्रभागातील महिला व ज्येष्ठ नागरिक यांनी मला राजकारणात यायला सांगितले आणि त्यांच्यासाठी मी लढावा हे त्यांचे उद्देश आहे, जेणेकरून आम्ही त्या प्र-, आमच्या प्रभाग तेवीसचा विकास करू. त्या माध्यमातून आम्ही उतरलेले आहे मैदानात.
अ, ताई, अ, स- मला सांगा, तुम्ही कुठल्याही बॅकग्राऊंड मध्ये म्हणजे किंवा तुमचं सोशल कुठलंही बॅकग्राऊंड नाहीये, घरामध्ये कोणी राजकारणात नाहीये, तरीही तुम्ही अ, या स्पर्धेत उतरलात, काय कारण आहे?
आमच्या घरात कोणीही राजकारणात नाही तरी सुद्धा मी राजकारणात आलेला आहे. जेणेकरून कशासाठी मागासवर्गीय महिला यांच्यासाठी मी त्यांना पाठिंबा द्यावा म्हणून आलेले आहे. महिला हे बेरोजगारी आहेत, कोण भांडी धुणं करायला जाते, कोण कचरा वेचायला जाते, यांच्यासाठी गृह उद्योग आणणे ही माझे उद्देश आहे.
ताई मला सांगा, याआधी तुम्ही अ, काय काय कामं केलेली आहे समाजसेवेची?
मी समाजसेवेच्या माध्यमातून ड्रेनेजचे काम असू द्या, लाईटीचे काम असू द्या, रोडाचे काम असू द्या, हे मी केलेलं आहे. आणि एक समाजसेवेच्या माध्यमातून महानगरपालिकेत शाळेतल्या विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना स्वखर्चातून वह्या वाटप, छत्री वाटप, पूरग्रस्त लोकांना किट वाटप आणि गणपतीच्या वेळेस गणपती मंडळांना फुल नाही फुलाची पाकळी असं मी त्यांना.
ताई मला सांगा, जर अ, इतकी आतापर्यंत उमेदवार बघताय तर झटतायत खूप, म्हणजे ज्यांना उमेदवारी मिळालेली नाहीये, पण तुम्हाला अ- अगदीच पहिल्या झटक्यामध्ये उमेदवारी मिळाली, याचं कारण काय आहे?
मी समाजसेवेच्या माध्यमातून भरपूर कामं केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला हे तिकीट दिलेले आहे त्यांच्यासाठी माझा मनपूर्वक आभार.
ताई, एकंदरीत बघता इथल्या समस्या काय आहेत, प्रमुख समस्या?
प्रभाग क्रमांक तेवीस हद्दवाढ असल्यामुळे भरपूर काम इथं प्रलंबित आहे. ड्रेनेज असू द्या, लाईट असू द्या किंवा रोडचे काम असू द्या आणि नाना नानी पार्क, चिल्ड्रन्स पार्क हे नाही इथं आपल्या प्रभागात.
मग ताई, जर तुम्ही निवडून आलात भविष्यात तर तुम्ही काय काम करणार आहे, म्हणजे याच्यासाठी काही तुमचं अ, नियोजन आहे का?
मी प्रथमतः जिथं जिथं ड्रेनेज लाईन नाही, ड्रेनेज लाईन करून घेणे. पाणीच समस्या भरपूर आहे, तर पाणीसाठी पण काम करू. परत लाईटीचे पण समस्या आहेत, ते लाईटीचे काम करून घेऊ. महिलांसाठी जे गृह उद्योग आणायचे आहे ते गृह उद्योग आणू. नाना नानी पार्क करू, चिल्ड्रन्स पार्क करू.
अ, ताई, तुमच्या समोर काही अ, बाकीच्याही पक्षाची महिला किंवा उमेदवार आहेत समोर, तर ते तुम्हाला कसे आव्हान देत आहेत किंवा अ, काय वाटतं तुम्हाला की क- कसं आव्हानात्मक त्यांचं काम आहे?
कोणता पक्ष असू द्या, कोणता उमेदवार असू द्या, त्यांच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत आणि लाडकी बहीण योजना ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा ही प्रत्येक महिलांपतूर दीड हजार रुपये हे पोहोचवलेले आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले आहे. म्हणून आम्हाला लाडकी बहिणींची पूर्ण सपोर्ट आहे. प्रभाग क्रमांक तेवीस मधील चारही उमेदवार आम्ही महानगरपालिकेत भगवा फडकू.
ताई, तुम्ही प्रचार करताय, घरोघरी जाताय, तर अ, महिलांचा किंवा ओव्हरऑल सगळ्यांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
ज्येष्ठ नागरिकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. लाडक्या बहिणींचे सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे प्रचाराच्या माध्यमातून. म्हणून आम्ही निवडून येतो हे मात्र आम्हाला नक्की आहे.
अ, ताई, येणाऱ्या काळात सोळा तारखेला काय चित्र दिसेल किंवा गुलाल कुणाचा असेल?
गुलाल प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये शिवसेनेचेच असेल.
आणि अ, महानगरपालिकेवरती झेंडा कुणाचा दिसेल?
झेंडा हे शिवसेनेचेच असेल, कारण की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे अडीच कोटी लाडकी बहीण आहेत. म्हणून प्रभाग तेवीस मध्ये तर शिवसेनेचेच असेल एवढंच.
खात्री किती आहे तुम्हाला?
एकशे एक टक्का खात्री आहे.
ताई, मतदारांना काय आवाहन कराल?
तमाम मतदार बंधू भगिनींना आवाहन करते की कोणत्याही आमिषला बळी पडू नका. लाडकी बहीण योजना ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी राबवलेली आहे. त्यांनी प्रत्येक बहिणींना ही लाडकी बहीण योजना दिलेली आहे, प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचवलेली आहे. म्हणून मी एकच सांगते की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला जसं लाडकी बहिणीची ओवाळणी दिलेली आहे त्याचेच तुम्ही आम्हाला सपोर्ट करावा हीच विनंती. लाडकी बहीण योजना ही कधी बंद होणार नाही.